कुंभ राशी अठ्ठावीस नोव्हेंबरपासून शनी साडेसाती आता तुम्हाला वरदान ठरणार. कुंभ राशीवाल्यांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा माणसाचे वाईट दिवस येतात तेव्हा त्याची बुद्धीही काम करत नाही. माणूस इच्छा असूनही योग्य निर्णय घेऊ शकत नाही. म्हणूनच म्हणतात की माणूस वाईट नसतो तर त्याची वेळ वाईट असते. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. कुंभ राशी, तुमच्या राशीचा स्वामी शनी हा ग्रह तेरा जुलै दोन हजार पंचवीसपासून वक्री होता. आता अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनी ग्रह सरळ होणार आहे. बदल तर होणारच, स्वाभाविकच आहे की आधी वक्री होता, आता मार्गी होत आहे, तर बदल नक्कीच होईल. शनी ग्रह मार्गी झाल्यानंतर तुमच्या कुंभ राशींच्या जीवनात काय बदल होतील, शनी ग्रह मार्गी झाल्यानंतर शनी ग्रह कोणते परिणाम देणार आहेत आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बदल पाहायला मिळतील, तुमच्या कोणत्या घरात शनी ग्रह मार्गी होणार, शनीची दृष्टी कुठे पडेल, तुमच्यासाठी हा काळ कसा राहील, याबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. शनिग्रहाच्या मार्गी होण्याच्या त्याच्या स्वतःच्या आवडत्या राशी असलेल्या कुंभ राशीवर काय परिणाम होईल, हे कार्यक्रम चंद्र राशी आणि जन्म राशीवर आधारित आहे. शनी मार्गी समजून घ्या. वक्री आणि मार्गीचा अर्थ तुमची रास आहे. कुंभ वक्री तुमच्या राशीच्या दुसऱ्या घरात शनिग्रह तेरा जुलै रोजी वक्री झालेला आहे. सध्या तुमची शनीची साडेसाती देखील चालू आहे. वक्री म्हणजे आपल्या सामान्य गतीनुसार मार्गक्रमण करणे. जेव्हा पृथ्वी सूर्य आणि कोणत्याही ग्रहाच्या मध्ये येते तेव्हा पृथ्वीवरून पाहणाऱ्याला तो ग्रह उलटा चालत आहे असे वाटते. प्रत्यक्षात तो फक्त मंद होतो. वक्रीचा अर्थ त्या गोष्टीवर खोलवर जाणे, म्हणजेच दुसऱ्या घरातील वक्री शनी म्हणजे कुटुंबाबद्दल जास्त विचार करणे, चिंता करणे, तणाव घेणे. जर कुंडलीत शनी खराब असेल तर लहान सहान गोष्टींवरून वादविवाद होतात. कुटुंबाशी संबंधित मोठे निर्णय घेणे शक्य होत नव्हते. संततीबद्दल किंवा मालमत्तेबद्दल मोठे निर्णय घ्यायचे होते, पण त्यात अडथळे येत होते. मार्गी मार्गी म्हणजे आपल्या सामान्य गतीनुसार मार्गक्रमण करणे. शनी आता मार्गी होत आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर नंतरचे सकारात्मक बदल हे अठ्ठावीस नोव्हेंबरपासून मार्गी शनीची दृष्टी तुमच्या चौथ्या, आठव्या आणि अकराव्या घरावर पडेल. चौथे घर आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे मालमत्तेशी संबंधित आणि विशेषतः बांधकाम संबंधित काम सुरू होऊ शकते. जर तुमचा व्यवसाय बांधकाम, मालमत्ता, तंत्रज्ञान, आर्किटेक्ट, मशिनरी, आयात निर्यात, वाहन किंवा तेल संबंधित असेल तर आता तुम्हाला प्रगती, वाढ आणि यश पाहायला मिळेल. वाणी आणि आरोग्य वक्री असताना जर काही लोकांना घसा, दात किंवा कफ संबंधित त्रास होता, वाणीवर नियंत्रण नव्हते आणि ते बोलण्यामुळे सत्तर ते ऐंशी टक्के काम बिघडत होते, तर आता मोठा बदल होईल. शनी मार्गी झाल्यावर तुम्ही तुमच्या वाणीमुळे ओळखले जाल. तुम्ही जे विचार करत होता ते हळूहळू कृतीत आणाल. अठ्ठावीस नोव्हेंबरपासून ते जून दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही तुमच्या पदोन्नतीबद्दल बोलू शकता. तुमची जागा बदलणे किंवा कामासाठी दूर प्रवास करणे, मीटिंग अटेंड करणे असे होऊ शकते. आर्थिक मोठे निर्णय घेतले जातील जे फायदेशीर ठरतील. आठवे घर हे गोड ज्ञान आणि सखोल माहिती जी आहे. शनीची दृष्टी इथे पडल्यामुळे तुम्ही अशा गोष्टींमध्ये रस घ्या आणि ज्या तुम्ही यापूर्वी शिकला नसाल त्या गोष्टी शिका. अशा लोकांशी तुमचे संबंध बनतील त्याबद्दल तुम्ही कधी विचारही केला नसेल. मार्गी म्हणजे शनीचे नकारात्मक परिणाम. चौथे घर तुमच्या आईसोबत वाद घालण्यात टाळावे लागेल. तुमच्या आईला पाठदुखी, गुडघेदुखी किंवा पोटाशी संबंधित समस्यांचा त्रास होऊ शकतो. त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. आठवे घर म्हणजे अपघात आणि वाणी नियंत्रण. शनी आठव्या घरात पाहत असताना तुम्ही जर दुचाकी, सायकल किंवा कार चालवत असाल तर काळजी घ्या. लहान सहान अपघात किंवा डेंट पडण्याची शक्यता आहे. जर असे काही झाले तर आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवा, वादविवाद टाळा. उपाय: शनीचा बीज मंत्र दररोज पठण करा. हनुमान चालिसाचे रोज पठण करा. सूर्य आख्य उगवत्या सूर्याला अर्घ्य देताना उगवत्या सूर्याला जल अर्पण करा. मित्रांनो, अठ्ठावीस नोव्हेंबरपासून शनी मार्गी झाल्यानंतर तुमच्या कुटुंबातील तणाव कमी होईल. अनावश्यक खर्च आणि प्रवासावर नियंत्रण येईल. अभ्यास, करिअर. तुम्ही जर शिक्षणासाठी किंवा करिअरसाठी परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर अठ्ठावीस नोव्हेंबर ते जून दोन हजार सव्वीस या दरम्यान नक्कीच प्रयत्न करा. दोन हजार सव्वीस नवीन वर्ष शनीची साडेसाती तुमच्यासाठी कशी राहील तर ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. हर हर महादेव. वरील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा, व्हिडिओला शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.